तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा दिनविशेष आहे मित्रांनो, आज आहे बैलपोळा. तर बैलपोळ्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर आज आपण आपल्या गावातला बैलपोळा बघणार आहोत. तर आपण आता निघूयात. आता आपण इकडे निकितच्या आवारात आलेलो आहोत. तर आता आपण इथून निघणार आहोत. निकित थोडासा मेकअप वगैरे करत आहे, थोडंसं म्हणजे हातपाय वगैरे धुतलेला आहे आणि मी एकदम चकचकीत गुळगुळीत होऊन आलेलो आहो घरून. तर आता आपल्याला जायचं आहे गावात मित्रांनो, कारण की आता सर्व बैल तिकडे गेलेले आहेत आणि आता आपल्याला निघायचं आहे. तर आता निकीची तयारी झाल्याच्या नंतर आपण निघूयात मस्तपैकी आणि पाहूयात आपल्या गावातला कशा प्रकारे बैलपोळा आहे. आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग हा थोडा उशिरा स्टार्ट झालेला आहे, कारण की मी जे आहे ते मी कॉलेजला गेलो होतो. तर मग चला आता जाऊया आणि एक्सप्लोर करूया आपल्या गावातला बैलपोळा कसा असेल ते. तर भेटू मग आता तिथे गेल्याच्या नंतर मित्रांनो. तर मित्रांनो, जवळजवळ अर्ध्या एका घंट्याच्या नंतर आपल्या निकित भाऊचा मेकअप झालेला आहे. तर आता आपण निघलेलो आहोत आणि हे आपल्यासोबत सर्व पब्लिक जुळलेली आहे. थोडा कॅमेरा ॲडजस्ट करू द्या मला. तर आता आपण जाऊयात मस्तपैकी. आणि मित्रांनो, हे मेकअप जे आहे ते निकितचा नव्हता चाललेला होता, तर ते आपल्या चंपीचा चाललेला होता. जी चंपी जी आहे मित्रांनो, ती निकितची भाषी आहे. तर आता आपण चाललेलो आहोत. तर चला मग आता जाऊया आणि आता तिथं गेल्याच्या नंतर भेटूया आपण. तोपर्यंत भेटूच. आणि ही आपली चंपी आहे. इकडे बघ, इकडे हस हस.
मागच्या पोळाला लाईक किती आले? मागच्या पोळ्याच्या लाईक.
व्ह्यू किती गेले वरती? तर चला मित्रांनो, जाऊया आता, भेटू थोड्या वेळात. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत गावातल्या पोळ्यापाशी. तर थोडेसेच बैल झालेले आहेत मित्रांनो. मागच्या वेळेस त्या तिथपर्यंत बैल होते आणि आता आपण चाललेलो आहोत. मला वाटतं आम्हाला थोडासा उशीर झालेला आहे मित्रांनो, कारण की आपल्या निकित भाऊचा मेकअप चाललेला होता आणि आपले सतीश भाऊ आहेत. चला मग आता जाऊयात मस्तपैकी आपण समोर. सर्व लोक बघत आहेत, काही विषय नाही. बघू शकता मित्रांनो, हे आहे आपल्या गावातला बैलपोळा. आणि
माणूस आता.
आपण चला आता समोर जाऊयात आणि बघू काय विषय आहे समोर. थोडी गर्दी दिसत आहे समोर, पण जाऊया आपण आता बघूयात. बघू शकता मित्रांनो, पण थोडंफार बघूया आता बैल वगैरे. थोडा शॉर्ट ब्लॉग करायला थोडा प्रॉब्लेम जाऊ शकतो मित्रांनो, कारण की मी कंटिन्यू आडव्या आडव्या लेवलला मोबाईल शूट करत आहे. चला मित्रांनो, आता जाऊयात आपण. गर्दीचा विषय एकदम गंभीर आहे भाई. छोटंसंच गाव आहे, पण गर्दी एवढी खतरनाक आहे की नाही की काय सांगावं तुम्हाला. तर बघू शकता मित्रांनो, बैल वगैरे एक नंबर आपल्या गावात. पब्लिक मस्त एकदम. फटाके वगैरे वन साइड मित्रांनो, वन साइड फटाके वगैरे.
राम राम मंडळी, राम राम मंडळी.
राम.
तर मित्रांनो चला, हे आपले गंभीर भाऊ आहेत, गंभीर भाऊ आणि त्यांचा बैल बघू शकता. तर मित्रांनो हे बघा आमच्या गावातला बैलपोळा.
मला दाखव.
हे आपले अंकल आहेत मित्रांनो, एक नंबर. आणि आपले जगन अंकल आहेत. तर चला मग आता जाऊयात आपण समोर आणि बघूयात. थोडे लांब बैल आहेत आणि बघूयात आता किती जोड्या आहेत ते. जोड्या का मी मोजल्या नाही आहे. तर चाललेलो आपण समोर चाललेलो आहोत. हे आपले काका आहेत मित्रांनो, राम काका. तर अरे ते हलते जरा, काय करावं आता. हे आपले काका आहेत. बघा मित्रांनो, इकडे पण वन साइड पब्लिक आहे भयानक. आणि इथं शेवट झालेला आहे, इथपर्यंतच बैल आहेत मित्रांनो आपल्या गावातले. तर चला मग आता आणि तिकडे जाऊन बघूयात. तर बघू शकता मित्रांनो आपल्या गावातला अशा प्रकारे विषय पोळ्याचा. वन साइड गर्दी भीती एक नंबर. हर हर महादेव. तर आता अँगल थोडासा चेंज झालेला आहे मित्रांनो. एक नंबर पैकी पोळा चाललेला आहे आपल्या गावात. थोडा सिनेमॅटिकचा व्ह्यू पण घ्या आता तुम्ही.
गाणं नाही लावले,
बघा मित्रांनो, आता बघूयात आपण इकडे पण. गर्दी एवढी खतरनाक दिसायली काय सांगू मित्रांनो, जायला जागा सुद्धा नाही भेटत. एवढंच गाव त्यात गर्दी एवढी म्हणल्यावर विषय खोल आहे आमच्या गावात. नाही, आपल्या गावाचे पाटील आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि इकडे त्यांचे बैल वगैरे आहेत. सो वन साइड इकडे गर्दी वगैरे एक नंबर आणि खतरनाक पैकी आपल्या गावाचा पोळा चाललेला आहे इकडं. तर बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला सिनेमॅटिकचा व्ह्यू देतो मित्रांनो, तोपर्यंत सिनेमॅटिकचा एन्जॉय घ्या.
तर मित्रांनो, आता आपण एका दुसऱ्या शॉर्टकटने इकडून निघूयात, कारण की तिकडून खूप सारी गर्दी होती, त्यामुळे मी तिकडून गेलो नाही. आता आपण इकडून जाऊयात मस्तपैकी फास्टमध्ये आणि निकितन ते समोर गेलेले आहे, जाऊयात आता आपण. तर आता क्वालिटी थोडी चेंज होईल मित्रांनो, कारण की जो आपला कॅमेरा आहे तुम्ही समोरचा कॅमेरा यूज करत आहे, कारण की जे बॅकचा कॅमेरा नाही ते थोडा हालत आहे, मोबाईल शेक होत आहे, त्यामुळे बॅकचा कॅमेरा यूज नाही करणार आता मी, समोरचा कॅमेरा यूज करणार आहे. तर जाऊया आता समोर आणि दाखवतो तुम्हाला समोरचा व्ह्यू कसा असेल ते. मित्रांनो, आता इथून आपल्याला दिसेल समोरतून येणारे बैल. तर आलेले आहेत मित्रांनो, बैलाची स्टार्टिंग झालेली आहे. मित्रांनो, स्टार्टिंग झाली आहे बैलाची. मी थोडीशी एक आपल्या मिनी ब्लॉगसाठी एक हे घेतो, क्लिप घेतो. तर भावांनो, जवळजवळ सगळे बैल होण्यात आलेले आहेत.
अरे VR तुला काय दिलं मी?
तर बघा, मस्तपैकी आपण इथं बैल बघत आहोत आणि आनंद घेत आहोत. तर आता इथे संपलेलं आहे, आता आपण चाललेलो आहोत समोर. आणि मित्रांनो, आजचा थोडा म्हणजे तेवढा काही विशेष पोळा नसते आमच्या इथं, पण जो दुसऱ्या दिवसचा पोळा असतो, दुसऱ्या दिवसचा जो पोळा असतो तो म्हणजे ताना पोळा. ताना पोळा एकदम भारी होतो मित्रांनो आमच्या इथं, कारण की तिकडे समोर फटाके वगैरे फोडतात मस्तपैकी. तर आता आपण बघूयात समोर काय विशेष होईल ते. जर मला सकाळी टाइम भेटला मित्रांनो तर आपण सकाळी ताना पोळा पण शूट करूयात मस्तपैकी आणि बघूयात काय विषय होते ते. तर चला मग आता जाऊया आपण समोर, मागं मागं जात आहे आपण बैलाच्या मस्तपैकी. तर जाऊया आता, बघूया समोरचा काय विषय होणार आहे ते. हे आपल्यासोबत सर्व लेकरं वगैरे आणि आपण निघलेलो आहोत. थोडा मित्रांनो कॅमेरा थोडासा शेक होत आहे मला माहित आहे, पण ऍडजस्ट करा मित्रांनो थोडंसं. आणि एक म्हणजे मेन म्हणजे प्रॉब्लेम आपला मोबाईल चांगला नाही तेवढा. तर चला आता जाऊयात मस्तपैकी.
मजा करा.
अरे सतू नका रे. तर मित्रांनो हे बघू शकता आता सर्व बैल रिटर्न येत आहेत तिकून. आणि हे आपले मनोज राऊत, प्रत्येक ब्लॉग मध्ये आपली चेष्टा करणारे, प्रत्येक ब्लॉग मध्ये आपली खेचणारे मनोज भाऊ राऊत. तर इकडून बैल आलेले आहेत सर्व. पोचा आता बस झालं ना.
डाऊन जाणार सर.
चला मित्रांनो जाऊया आता मस्तपैकी. सर्व बैल वगैरे येत आहे मित्रांनो. आणि थोडा ऍडजस्ट करा भाई, कॅमेरा क्वालिटी थोडी कमी होत झाली आहे आपली आणि स्टोरेजचा पण प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मी 2K level थोडीशी कमी केली, 1080p केली मी. तर आता जाऊयात मस्त इथून.
यावेळेसचा ब्लॉग थोडा छोटा येईल मला वाटत आहे असं. आणि मी मिनी ब्लॉग पण शूट करत आहे. मिनी ब्लॉग जमलं तर येईल. हे बघू शकता, कट्टर शेतकरी, नेहमी वावरात काम करणारा कट्टर शेतकरी. चला आता जाऊयात समोर आणि समोर जाऊयात, काय विषय नाही. मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, लोक असे बघतात ना इकडे, गावाकडचं वातावरण असं, लोक बघले की ना मला असं कसंच होते की मित्रांनो. तर इकडे आता मस्तपैकी आलेलो आपण गावातल्या महादेवाच्या मंदिरापाशी. आणि जर मित्रांनो उद्या जर मी कॉलेजला नाही गेलो तर इथे तानापोळा भरते मित्रांनो आमच्या गावातला उद्याचा, ते तुम्हाला उद्याचा तानापोळा दाखवीन मी. तर बघू शकता आता.
त्या कुठून घालायले बैल?
खाली काय करावं तिकडे जाऊन मारायचं का भीती वाटायला आधी. ते काय होय, ते काय चाललंय धिंगाणा, तिकडून कुठून घालायली ती. तर मित्रांनो, आता जवळजवळ उरकण्यात आलेला आहे, कारण की म्हणजे हा जो पोळा आहे आमच्या गावातला हा एवढाच असतो. तिकडून बैल येतात गावाला राऊंड मारून आणि इथे येऊन महादेवाच्या मंदिराला टर्न घेतात, महादेवाच्या मंदिराला एडा घालतात आणि सरळ घरी निघून जातात. तर आजचा ब्लॉग एवढाच असू शकते मित्रांनो. आणि जर मला टाइम भेटला सकाळी तर मग मी ताना पोळ्याचा पण ब्लॉग शूट करील. बघू शकता
अबे मान्याचं 2 किलो वजन, अबे मान्याचं 2 किलो वजन कमी होते आता. मान्याचं 2-3 किलो.
मित्रांनो, हे बैल एकदम खतरनाक वाटत आहे मला, एकदम झक्कास.
एक नंबर झाले. ये बैल बे.
ए साल्टी निघते का रे आमची. तर मित्रांनो, इकडं आपल्या मागे दिसेल तुम्हाला आपल्या गावातली लेजंड गँग येत आहे. तर लेजंड गँग बघू शकता तुम्ही, हे आलेली आहे आपल्या गावातली लेजंड गँग मित्रांनो, सर्व लेजंड आहे तिच्यात सर्व. तर मित्रांनो बघू शकता आपल्या गावातले लेजंड आहेत. आणि हे आपले गजू काका, युवा वक्ते, गावाला एकदम प्रेरणा, सगळ्या लेकराला एकदम मोटिवेट करणारे आपले काका आहेत मित्रांनो. आणि बघू शकता लेकर एक नंबर खतरनाक व्यू एकदम. हो, काय विषय नाही बा. हो, हे आपला माणूस आहे मित्रांनो, बघितलं असेल तुम्ही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा ब्लॉग होता मित्रांनो. जर मला सकाळी टाइम जर मिळाला तर मी सकाळचा तानापोळा पण टाकील. सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. आणि आमच्या गावातला पोळा अशा प्रकारे असतो दरवर्षी. सो तुम्हाला कसा वाटला आमच्या गावातला पोळा हे कमेंट करून मला नक्की सांगा मित्रांनो. आणि भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला मग.
नागाच्या पिलाला तुझा घर सवलीला, तुला भवानी सवलीला, नागाच्या पिलाला तुझा घर सवलीला.